या पद्धतीने एकदा ठेचा करून बघा. सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं. या तेलामध्ये शेंगादाणे तळायला टाकायचे. शेंगादाणे थोडे तळले की हिरव्या मिरच्या टाकायच्या. लसणाच्या पाच सहा कुड्या टाकायच्या. थोडेसे जिरे टाकायचे. चवीसाठी खडी मीठ. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आणि कोथिंबीर थोडी जास्त टाकायची. एकच मिनिट कोथिंबीर परतून घ्यायची. आणि मग या सर्वांचा बत्त्याने असा खरडा करायचा. मिक्सरमध्ये अजिबात बारीक करायचं नाही. आपला खरडा हा अशा प्रकारचा तयार होईल. यातील लसूण, शेंगादाणे, मिरच्या अर्धवट ठेचलेले त्यांची चव कशी लागते ते बघा. तुम्ही सुद्धा एकदा अशाच प्रकारचा खरडा नक्की करून पहा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. धन्यवाद.